satara जिल्ह्यामधल्या शाळांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण satara जिल्ह्यामधल्या काही तालुक्यांमधल्या शाळा या दोन दिवस बंद राहतील. यामध्ये patan, jawali, mahabaleshwar, wai, satara आणि karad या ठिकाणच्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. तर कोरेगाव, खटाव, खंडाळा, माण आणि फलटण ह्या ठिकाणी आता तिथली स्थिती नेमकी काय आहे पावसाची ही बघितली जाईल आणि त्यानंतर शाळांना सुट्टी जाहीर होणार आहे. शाळांच्या संदर्भातली बातमी आपण बघूयात panvel, कारण panvel महानगरपालिका क्षेत्रामधल्या सर्व शाळा आणि महाविद्यालयांना उद्या सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे. पुढचे काही तास हे mumbai आसपासचा परिसर, ghatmatha या सगळ्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि या सगळ्याचा विचार करता आता panvel ज्या शाळा आहेत, महाविद्यालये आहेत या सगळ्याला उद्या सुद्धा सुट्टीच असेल. पुढची बातमी.